नमस्कार मंडळी, प्रियंका पाटील घेऊन आली आहे टेक तडका चोवीस बाय सातवर आजची एक जबरदस्त टेक न्यूज रॉकेट. आज आपण बोलणार आहोत Duolingoबद्दल. होय, तेच Language Learning ॲप जे आपण सगळेच वापरतो. तर Duolingoने स्पष्टपणे सांगितलं आहे की ते San Franciscoमध्ये कधीच ऑफिस उघडणार नाहीत. काय वाटतं तुम्हाला? त्यांचं हेडक्वार्टर आहे Pittsburghमध्ये, जी स्टार्टअपसाठी ओळखली जात नाही. पण Duolingoचं म्हणणं आहे की San Franciscoमध्ये ऑफिस न उघडण्यामुळे त्यांना त्यांची खास कल्चर जपायला मदत होते. असं समजा की त्यांना त्या व्हॅलीच्या गोंधळात स्वतःला हरवून टाकायचं नाहीये. लास्ट इयर एका ब्लॉग पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं होतं, "We built our headquarters here because we believe you don't have to chase trends or sky high rent prices to do meaningful work." म्हणजे चांगल्या कामासाठी मुंबई किंवा पुण्यात पण ऑफिस चालतं, फक्त सॅन फ्रान्सिस्कोच हवं असं नाहीये. <laughs> त्यांचे इतर U S offices Detroit, New York City आणि सियाटलमध्ये आहेत. पण Pittsburgh त्यांना खास वाटतं कारण "Pittsburgh isn't trying to be the next Silicon Valley and that's exactly the point," असं त्यांचं म्हणणं आहे. आता हे सगळं एखाद्या शहरासाठी प्रमोशन आहे की काय, हा प्रश्न पडू शकतो. पण खरं तर San Francisco बाहेर राहिल्याने त्यांना व्हॅली नॉईजपासून दूर राहता येतं, ज्यामुळे कंपनी लवकर चांगलं काम करू शकते. मस्तच की नाही? Tech Tadka twenty four x seven, Duolingo, Pittsburgh, startup culture, Tech News Marathi.